मित्रांनो नमस्कार. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि त्या पार्टीचे म्हणजे देशाचे पंतप्रधान पण भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय नरेंद्र मोदी हे केव्हा काय बोलतील, किती खोटं बोलतील, कुठल्या विषयावर बोलतील हे काही सांगता येत नाही. पत्रकारांना सामोरं जात नाहीत, कुणी त्यांना प्रश्न विचारू नये म्हणून भीती वाटते, पण मन की बात मात्र ते नेहमी करत असतात. आता महत्त्वाचा मुद्दा, आजचा विषय महत्त्वाचा असा आहे की त्यांनी एक टीका केलेली आहे काल परवाच अगदी, की इंडिया आघाडीमधले लोक श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मांस मच्छी खातात म्हणून त्यांनी टीका केलेली आहे. आता खरं म्हणजे मांस मच्छी खाणं हे काही गुन्हा आहे की काय मला हे काही कळत नाही, म्हणजे पण यांच्या बौद्धिक एकंदरीत याच्याबद्दलच शंका आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हिंदू धर्माप्रमाणे सुद्धा अनेक देवी देवतांचा नैवेद्य हा मांसाहार आहे, मटण आहे, मटण आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी त्याहीपेक्षा की मनुस्मृतीमध्ये प्रत्यक्षामध्ये घोड्याचं मांस, गाईचं मांस, बैलाचं मांस, फार कशाला आपल्या रेड्याचं मांस तर आहेच, पण आपला गेंड्याचं मांस सुद्धा अतिशय चांगलं मांस आणि तो प्रसाद म्हणून खायला पाहिजे, खाल्लं जाते, याचं समर्थन आहे. पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. त्यांना वाटेल तशी टीका करायची वा कुणाच्या घरामध्ये घुसायचं, कुणाच्या घरी काय शिजत आहे काय शिजत नाही आहे, याच्यासाठी खून सुद्धा या देशामध्ये पाडले गेले, अनेक ट्रक अडवले गेले. या जेव्हा यांचं चौदाला सरकार आलं त्यावेळेस गो तस्करीच्या नावाखाली ट्रक अडवले गेले, मारपीट के-, केली गेली आणि काहींचे खून सुद्धा झाले, जीव सुद्धा गेले काही लोकांचे. हे सगळं का करतात? हे अतिरेकी स्वरूपाचं असं का वागतात? हे विकृतांचा संच आहे. पण आता पंतप्रधानांनी ज्या पद्धतीनं भाषा केली, वापरली, खरं म्हणजे एक गोष्ट आहे की हे जाती धर्माच्या नावा नाव घेऊन उदो उदो करणं, बोंब मारण्याच्या पलीकडे हे लोक काहीच करत नाही. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा देवावरही विश्वास नाही आहे, मी सांगतो तुम्हाला, आणि धर्मावरही नाही. हे धर्मालाही मानत नाही, देवालाही मानत नाही. गो वंश आणि गोमाता मग त्याचं काय गोरक्षण वगैरे वगैरेच्या निमित्तानं आणि गो तस्करीच्या निमित्तानं मग भांडणं बिंडणं लावणं, हे सगळे जे प्रकार आहे ना, हे सगळं यांचं निव्वळ गो-, गोमाता वगैरे काही मानत नाही, हे देवाला मानत नाही, देवा धर्माला मानत नाही. जर यांचा देवावर विश्वास असता, हे जर धर्माला मानत असते तर प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या जागेमध्ये, ट्रस्टच्या जागेमध्ये यांच्या लोकांनी भ्रष्टाचार कसा केला असता? एका, एका तासामध्ये, दोन तासामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्या जागेमध्ये. फार कशाला राम मंदिराच्यासाठी रामशिला म्हणून ज्या विटांचं संपूर्ण देशामधून गोळा केल्या होत्या, त्या रामशिला विटा कुठे गेल्या? राम प्रभू रामचंद्राच्या नावानं जी दक्षिणा दिली जाते, लोकांनी जे दान दिलं ते कुठे गेलं? त्याचा हिशेब नाही आहे.
मंदिरामध्ये मंदिरामध्ये जे तिथल्या अयोध्येच्या मंदिराच्या आजूबाजूला जो परिसर कॉर्पोरेट लेवलचं त्याला करायचं अशा पद्धतीनं त्यांनी धंदा करायचा जो प्रयत्न केला, तिथल्या जागांमध्ये लोकांना बेरोजगार कसं केलं, कुणाला पाडलं कसं, कुणाचे व्यवसाय कसे उद्ध्वस्त झाले आणि ज्या लोकांना जागा दिल्या फाईव्ह स्टार हॉटेल्स वगैरे तिकडे मला वाटते काही सुरू झालेले आहेत, तर हे सगळं याच्यासाठी किती पैसा घेतला गेला धर्माच्या नावावरती थेट, प्रभू रामचंद्राच्या नावावरती थेट. आणि हे प्रभू रामचंद्राच्याच नाही, कोणत्याही देवाच्या नावानं, कुठल्याही धर्माच्या नावानं, म्हणजे हिंदू धर्माच्या नावानं कुठेही कसाही पैसा खाणं हा या लोकांचा धर्म आहे खऱ्या अर्थानं. आणि त्याच्यामुळे देवा धर्मावरती या लोकांचा विश्वास नाही. आता देवाधर्मावर विश्वास नाही असं आपण म्हणताना पण तरी सुद्धा किती बोंबलत असले तरी महत्वाची गोष्ट एक सांगतो की आता इलेक्टोरल बॉन्ड्सचं प्रकरण फार गाजत आहे. या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या मधून भारतीय जनता पार्टीने करोडो रुपये मिळवले आहेत. त्यातही गंमत अशी की गोवंश रक्षण आणि गोरक्षा आणि गोमाता या सगळ्या गोष्टीच्या बोंबा मारणाऱ्या भारतीय जनता पार्टीला गोमांसा गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडून करोडो रुपयाचा चंदा मिळालेला आहे. करोडो रुपये मिळालेले आहेत. दोन केसेस तर उघड आहेत. एक पाच कोटीचा शिवसेनेलाही मिळाले, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेलाही दोन हजार एकोणवीसमध्ये आणि त्यानंतर दोन हजार वीसमध्ये भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांना शिवसेनेला पाच कोटी मिळालेले आहेत. गोमांस बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीनं सुद्धा पैसे घेतलेले आहेत, चंदा मिळालेला आहे पाच कोटी शिवसेनेला आणि दोन कोटी भारतीय जनता पार्टीला. पण हे एका अल्लाना ग्रुप नावाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपची ही हा आकडा आहे. हा आकडा फक्त एका ग्रुपचा आहे. उलट संजय राऊत शिवसेनेचे नेते, खासदार, राज्यसभेचे खासदार, परवा औरंगाबाद म्हणजे सध्याचं संभाजीनगरच्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे, माजी खासदार आणि आताचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करायला गेले असताना त्यांनी सरळ सरळ असा आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टीला गोमांस विकणाऱ्या किंवा गोमांसाची म्हणजे बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांकडून साडेपाचशे कोटीचा चंदा मिळालेला आहे. म्हणजे बघा, आकडा छोटा नाही आहे. म्हणजे विविध ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्याकडून साडेपाचशे कोटी रुपये भारतीय जनता पार्टीच्या फंडामध्ये मध्ये जमा झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारे जमा झालेले आहे असं संजय राऊत यांचं विधान आहे, स्टेटमेंट आहे. त्यांनी जाहीर विरो जाहीर आरोप केलेला आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण असा विचार करतो की साडेपाचशे कोटी गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांच्या आणि भारतीय भारतीय दोन कोटीचा तर आकडा आहेच, तो तो तर आहेच, म्हणजे रेकॉर्डवरच आहे, बाकीच्या कंपन्यांचं येईलच आपोआप हळूहळू, पण दोन कोटी तर घेतलेले आहेतच ना. पण हे साडेपाचशे कोटीचा आकडा हा धक थक्क करणारा आहे, धक्कादायक आहे. साडेपाचशे कोटी जर बीफ कंपन्यांनी भारतीय जनता पार्टीला दिले असतील, चंदा दिला असेल किंवा लाच दिली असेल, काय जे काय दिलं असेल, तर मग यांनी कमावले किती असतील विचार करा. आणि याचाच अर्थ जेव्हा आपण अनेकदा पाहतो की ह्या ज्या बेवारस गायींना पकडलं जाते त्यांच्या रक्षणासाठी शिवसेनेचे सॉरी भाजपाचे सरकार जे सरकारमधले लो लोक आहेत, काही सरकार आहेत, त्याच्यासाठी अनुदान दिलं जाते, करोडो रुपयाचं अनुदान त्यासाठी दिलं जाते. त्या गायी मरतात, गायब होतात, अशा प्रकारचे रिपोर्ट्स आहेत. अनेक शेकड्यांनी गायी मरतात. ह्या मरतात याचाच अर्थ असा दुसरा तर नाही की ह्या गायी तिकडे कापून किंवा मेल्याच्या नावावरती कुठेतरी बाहेर नेऊन विकल्या जातात का? ह्या कंपन्यांना विकल्या जातात का? एवढ्या गायी नाही जातात कुठे? त्यांची त्यांना जी वासरं होतात ती कुठे जातात? ह्या गोशाळा वगैरे ज्या आहेत, गोशालासाठी भारतीय जनता पार्टीचे लोक आणि त्यांच्या संलग्न संस्था आहेत त्यांना अरबो रुपयाचं अनुदान मिळते, करोडो रुपयाचं अनुदान मिळते. मग या गोशालेमध्ये शेकडो डॉक्टर्स असतात, सगळी व्यवस्था जर आहे तर मग शेकडो गायी का मरतात? त्या कुठे जातात? मेलेल्या गायी कुठे जातात? त्यांची हाडं कुठे जातात? त्यांचं चामडं कुठे जाते? तर या सगळ्या याचा अर्थ या गोशालांच्या माध्यमातून अशा प्रकारे त्यांना गायी पुरवण्याचं काम तर केलं जात नाही ना. हा संशोधनाचा विषय आहे, शोध शोध घेण्याचा विषय आहे. कारण संशय, कारण अनेकदा वाटायचं की एवढ्या गायी कशा मरतात, कुठे जातात, गायब कशा होतात, हा विचार करण्याचा. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं एकंदरीत संजय राऊत यांनी जो आरोप केलेला आहे ते तर त्याचा त्याच्या संदर्भामध्ये काय ते योग्य कारवाई करायला पाहिजे, शोध घ्यायलाच पाहिजे. कारण ते म्हणतायत म्हणजे ते मोठे संपादकही आहे, त्यामुळे ते असं काय खरं खोटं जे आहे ते काही बिना यांना बोलणार नाहीत. पण गायी विकून किंवा गायी कापून त्या उत्पन्नातून भारतीय जनता पार्टीनं साडेपाचशे कोटी रुपये कमावलेले आहेत चंद्याच्या रूपानं, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या रूपानं. हा आरोप सामान्य नाही. आणि त्यामुळे जे लोक गो गोमाता गोमाता करतात, गोमाता गोमाता करतात, त्यांचं गोमूत्र पितात, शेण खातात, काय काय करतात, धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती बाकी लोकांचे जीव घेतात गोमातेच्या निमित्तानं, नावानं, त्या लोकांना आणि ज्या भोळ्या भाबड्या लोकांना जे अतिशय बिंडोक आहेत, जे विचार करत नाहीत, तुमची श्रद्धा मान्य आहे पण तुम्ही विचारच करत नाही की शेण खाल्ल्यानं काय होते, मग हे डॉक्टर हे लोक म्हणजे रामदेव बाबा कशाला मग तो डॉक्टरकडे जातो, बिमार पडला तर डॉक्टरकडे गेला, त्याचा तो जो दुसरा सो सोबती आहे तोही डॉक्टरकडे गेले गेला, खा ना ते मग गाईचं शेण खा ना, गोमातेचं प्या ना मूत्र, त्यांना होते ती परत ती आपली कोणती आतंकवादाच्या याच्यामध्ये जी होती ठाकूर, प्रज्ञा ठाकूर, ती म्हणाली की या गाईचं मूत पिल्यामुळे, गोमूत्र पिल्यामुळे आणि शेण खाल्ल्यामुळे माझा कॅन्सर नाहीसा झाला, नष्ट, समूह नष्ट झाला, अशा प्रकारची मुक्ताफळं तिनं उधळली होती. या सगळ्या म्हणजे बिंडोक लोकांना आपण हे म्हटलं पाहिजे, विचारलं पाहिजे की बाबा रे तुमची गोमाता मग कुठे जाते, गोमातेचा व्यवसाय पाचशे कोटी रुपये तुम्ही चंदा घेतला आणि तोही तुम्ही समजा नसेल गायब केल्या गोशाळामधल्या गा गायी, नसतील विकल्या कुणाला, नसतील मेल्या, हे मान्य करूया आपण थोड्या वेळासाठी. पण मग हा तुम्ही गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांच्याकडून एवढा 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 हे कसा काय घेतला चंदा, याचा जरा विचार केला पाहिजे. आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. कार्यकर्त्यांनी सुद्धा या लोकांना विचारलं पाहिजे. मतदान करताना या लोकांच्या संदर्भात आपण विचार केला पाहिजे. इलेक्टोरल बॉन्डचा पैसा साऱ्या देशाला लुटून गोळा केलेला पैसा आहे. आणखी अनेक भ्रष्टाचार येत आहेत, पण असो, बाकीच्या मुद्द्यांच्या संदर्भात आपण नंतर बोलू. महत्त्वाची गोष्ट अशी की भारतीय जनता पार्टीचे लोक, नरेंद्र मोदी, अमित शहा, आर एस एसचे लोक किंवा ते आदित्यनाथ वगैरे हे सगळे काही सांगत असले आणि इतर लोकांनी मांस मच्छी खातात म्हणून ते पापी आहेत वगैरे अशा प्रकारची मुक्ताफळं उधळणाऱ्या लोकांचा स्वतःचा गायी कापून घरं भरणाऱ्या लोकांच्याकडून साडेपाचशे कोटी रुपयाचा चंदा घेणं हे तुम्हाला आवडलं आहे का, याचा विचार आपण केला पाहिजे. मतदारांनी याचा विचार केला पाहिजे. आणि आपण जरा बघत राहा Rashtra Maharashtra आणि आपलं मत काय आहे ते सांगा, आम्हालाही कळू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भेटत राहू Rashtra Maharashtraमध्ये. धन्यवाद.